नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं कोकणात चतुर्थीमध्ये एक फेमस असा पदार्थ बनवला जातो, त्या पदार्थाच्या रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्या म्हणजे करंजा आणि त्याही पुरणाच्या करंजा दाखवणार आहे, ज्या कोकणामध्ये जास्त प्रमाणात बनवल्या जातात. पुरणाच्या म्हणजे बेसनचं पीठ वापरून ज्या करंजा बनवल्या जातात त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ज्या करंजा आहेत त्या कोकणामध्ये बनवल्याच जातात. प्रत्येकाच्या घरात असतात असं नाही की कोणाच्या घरात नसतात. आता कोणाच्या घरी जर काही माणसं नसतील, एकटंच असेल तर ते बनवत नसतील, पण प्रत्येकाच्या घरी मात्र हा पदार्थ असतो. तर मीही तो पदार्थ बनवण्याचा घाट घातलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला 100 करंज्यांची ऑर्डर आलेली आहे आणि ती मला पूर्ण करून द्यायची आहे. तर तुम्हीही जर ऑर्डर घेत असाल तर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूपच उपयोगाचा ठरेल, कारण या 100 करंज्यांसाठी मला किती मैदा लागतो, किती पुरण लागतं, तर हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर या 100 करंज्यांसोबतही मी मला घरामध्ये लागणाऱ्या करंजाही बनवणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला फुल डिटेलमध्ये सांगणार आहे की आपल्याला मैदा किती लागतो आणि त्याचबरोबर पुरण किती लागतं. तर मी इथे जी रेसिपी बनवणार आहे ती अशी बनवणार आहे की 1 किलो मैदा वापरणार आहे आणि त्याच्यासोबतच 1 किलो चणा डाळ वापरून मी पुरण देखील बनवणार आहे. तर या 1 किलो मैदा आणि 1 किलो चणा डाळीचं जे पुरण आहे त्याच्यामुळे आपल्याला किती करंज्या होतात हे मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला पुरणासाठी काय साहित्य लागणार आहे ते दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 किलो आपल्याला चणा डाळ लागणार आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. बघू शकता, जर कोणी बघितली नसेल तर ती अशा प्रकारची दिसते. येथे आपल्याला भाजकी डाळ वापरायची नाही, भाजकी डाळ पांढरी असते आणि ही हरभऱ्याची डाळ आहे ती अशा प्रकारे पिवळी दिसते. त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे सुकं खोबरं. तर मी करंजा बनवताना शक्यतो जो सुका नारळ असतो त्याचं किसून खोबरं वापरते, पण आता माझ्याकडे सुका नारळ नव्हता, त्याच्यामुळे मी हे विकतचं घेऊन आलेले आहे आणि हे खूप बारीक असं आहे. याला नारळाचा किस असं म्हणतात. पण तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर ते किसणीवरती किसा आणि थोडंसं मिक्सरला लावून यूज करा, त्याची टेस्ट असते ती खूप छान लागते. त्याच्यानंतर 2 चमचे एवढा रवा वापरलेला आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे एवढे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर मी येथे काजूगर घेतलेले आहेत, पण ते काजूगर मी घालणार नाही. हे काजूगर मी बारीक कापून घेतले आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं, लास्ट टाईमला मी करंजा बनवल्या होत्या त्यावेळी या काजूगरांमुळे माझ्या भरपूर अशा करंजा फुटल्या. तर काजूगर आहेत ते एकदम बारीक करून घालायचे आणि दुसरं म्हणजे आपण जी पारी बनवतो ती अतिशय पातळ करू नये, त्याच्यामुळे काय होतं ते काजूगरांची जी टोकं आहे ती पारीला लागतात आणि करंजा तेलामध्ये फुटतात. तर आता हे जे काजूगर आहेत ते मी मोठे चॉप करून घेतले होते, त्याच्यामुळे ते मला बारीक करायचे होते आणि माझ्याकडे आता तेवढा टाईमही नव्हता, कारण मला ऑर्डर आहे ती अर्जंट आली होती आणि त्याचबरोबर मला गावीही जायचं होतं, त्याच्यामुळे ही ऑर्डर कंप्लीट करून जायचं होतं, त्यामुळे ते काजूगर आहेत ते मी स्किपच करून टाकलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे एवढी आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि 1 जायफळ किसून घालायचं आहे. आता किती वेलच्या लागल्या हे मी मोजलं नाही, कारण ऑलरेडीच मी वेलची पूड बनवून ठेवली होती. त्यानंतर येथे 800 ग्रॅम एवढा मी गूळ घेतलेला आहे.
तसं तर 1 किलो हरभऱ्याच्या डाळीला 1 किलो गूळ घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त गोड करंज्या इथे नको होत्या, त्याच्यामुळे मी 800 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. आणि या गुळामध्ये देखील मला अजून थोडं गूळ कमी करायचं आहे. ते म्हणजे ज्यांची ऑर्डर होती त्यांनी मला सांगितलं होतं की 30 ते 40 करंज्या या अगदी कमी गोड पाहिजेत, कारण ज्यांना ह्या करंज्या खायला द्यायच्या आहेत त्यांना शुगर आहे, सो त्यांनी ते एकदम कमी गोड सांगितले होते, त्याच्यामुळे मला याच्यातही अजून कमी गूळ करावं लागणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, डाळ भाजून घ्यायची आहे. तर एकदम जास्त डाळ आपल्याला कढईमध्ये घालायची नाही, तर अगदी थोडी थोडी डाळ घालायची आहे आणि गॅसची फ्लेम हाय देखील करायची नाही, मीडियम टू लो एवढीच करायची, शक्यतो लोच ठेवा. तर ज्यावेळी आपण डाळ घालतो त्यावेळी कंटिन्युअसली मात्र तिला हलवत राहायला पाहिजे, कारण तसंच ठेवलं तर ती खाली लागू शकते, करपते. तर आता बघू शकता तुम्ही भाजलेली डाळ आणि जी कच्ची डाळ आहे त्यांच्यामध्ये किती फरक दिसतोय. तर अशा प्रकारे आपली डाळ झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि डाळीला आपण दुसऱ्या एका परातीमध्ये वगैरे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आता थोडी थोडी करून अशाच प्रकारे मी सगळी डाळ भाजून घेते. जर कुठची डाळ एक्स्ट्रा भाजली असेल, म्हणजे जास्त काळी झाली असेल, तर तिला आपण काढून टाकायचं, कारण त्याच्यामुळे काय होईल की आपल्या पुरणामध्ये कडवटपणा येईल. तर बघू शकता हे मी डाळ भाजलेली आहे, परातीमध्ये थंड होण्यासाठी काढलेली आहे. आता ही परातीमध्ये डाळ थंड झालेली आहे, तर हिला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये ही अगदी जास्त घालायची नाही, जेवढी येईल, जेवढं तुमचं भांडं आहे तेवढीच वापरायची. त्यानंतर बघू शकता मिक्सरमधून मी याचं पीठ करून घेतले आणि आता आपल्याला या पिठाला चाळून घ्यायचं आहे, कारण डाळीचा कुठे कण असेल किंवा आणि काही असेल, म्हणजे रवा थोडंसं राहतच ना, त्याच्यामुळे ते आपल्याला अगदी चाळून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी आपण पीठ जी चाळण्यासाठी चाळणी वापरतो तिचाच वापर आपल्याला करायचा आहे. तर बघू शकता एवढं जे रवाळ कण होते ते मी साईडला ठेवले आणि सगळे डाळ वाटून झाल्यानंतर लास्टला आपल्याला हे देखील वाटून घ्यायचे आहे सेपरेट. तर एक काम तर आपलं झालेलं आहे, डाळ आपली वाटून झालेली आहे. आता आपल्याला परत ते पीठ मिक्सरमध्ये घ्यायचं आहे आणि त्या पिठासोबत आपल्याला गूळ वाटायचा आहे, जेणेकरून जो गूळ आहे तो व्यवस्थित त्या पिठामध्ये मिक्स होईल. तर आता इथे एक मी तुम्हाला छोटासा किस्सा सांगते. आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आमच्या घरामध्ये करंज्या बनायच्या. तर माझी आई, काकू वगैरे काय करायची, गूळ असा कापून घेतला की त्या गुळाला पिठामध्ये हाताने मिक्स करायचे किंवा एक दगड वगैरे घ्यायचे आणि त्या दगडाने मिक्स करायचे. पण याच्यामध्ये काय होतं की भरपूर टाईम जातो, त्यापेक्षा हे खूप बेटर आहे. पीठ वाटून झाल्यानंतर परत एकदा पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचं आणि बारीक करून घ्यायचं. पूर्ण पिठालाही व्यवस्थित गूळ लागतं. तर बघू शकता आता थोडंसं असं बारीक राहिलेलं आहे, कुठे गुळाचे कण आणि काय. तर अशावेळी काय करायची, एक वाटी घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच करायचं.
तर ज्यावेळी आपण गूळ घातलं त्यावेळीच आपण वेलची पूड आणि जायफळ पूड आहे ती देखील घालून घ्यायची याच्यामध्ये आणि अगदी थोडंसं मीठ देखील घालायचं, जेणेकरून वेलची पूड आणि जायफळ पूड आहे ही देखील व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. जर त्याच्यामध्ये देखील कण असतील तर ते देखील मस्तपैकी बारीक होऊन येतील. तर बघू शकता इथे गुळाचा कण देखील दिसत नाही आहे. अशा पद्धतीने आपण करायचं खूपच सोपं जातं आणि आपला टाईमही वाचतो. तर आता मी काय करते, 30-40 करंज्यांसाठी मला जेवढं पुरण पाहिजे होतं तेवढं मी पुरण घेतलं, कारण मला ते कमी गोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी तेवढा गूळ घालून घेतला, जास्त गूळ घातलेला नव्हता. तर याच्यामध्ये आता मिक्स करणार आणि हे पुरण मी साईडला ठेवणार आहे. तर इथे मी खोबरं वापरलेलं आहे 2 ते 3 चमचे, 2 चमचे एवढे तीळ वापरलेले आहेत, रवा वापरलेला आहे याच्यामध्ये 2 चमचे एवढा आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता साईडला प्लेटमध्ये तुम्हाला गूळ दिसतोय, तर तो गूळ आहे तो शिल्लक गूळ आहे. तर या ज्या करंज्या आहेत त्या अगदी कमी गोड बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा जो अर्धा भाग आहे तो मी साईडला काढून ठेवला, तो मी यूज करणार नाही. आणि बाकीचं जे पुरण आहे गोडवालं ते माझं मिक्सरला तिकडे लागतं आहे. तर आता हे कमी गोडवालं पुरण तयार झालेलं आहे. थोडीशी वेलची पावडर कमी वाटली म्हणून वरतून परत वेलची पावडर घातली. तर हे पुरण रेडी झालं आहे, याला मी साईडला ठेवते. तर हा एवढा गूळ शिल्लक राहिलेला आहे. जर नॉर्मल गोड पाहिजे असत्या तर हा सगळा गूळ याच्यामध्ये मी यूज केला असता. तर हा गूळ मी साईडला ठेवला. आता दुसरं पुरण त्या पिठामध्ये मी गूळ मिक्स करून वाटून घेतलेला आहे ते. तर बघू शकता याचा कलर थोडासा वेगळा दिसतोय, म्हणजे जास्त डार्क येलो असा दिसतोय, कारण याच्यामध्ये जास्त थोडंसं गूळ आहे. तर याच्यामध्ये जास्त गूळ आहे त्याच्यामुळे थोडंसं ओलसर वाटतंय, कुठेतरी थोड्याशा गाठी वाटतात, त्या हाताने अशा मोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये जे उरलेलं होतं सुकं खोबरं, तीळ, रवा, तर हे सगळं मी याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर वेलची पावडर, जायफळ पूड ही मी मिक्सरमध्ये वाटायला विसरले, त्याच्यामुळे आत्ताच याच्यासोबत हे करते आणि हाताने मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं. तर आता हे तयार झालेलं आहे आपलं नॉर्मल गोड करंज्यांचं पुरण, म्हणजेच ज्या जास्तीच्या गोड थोड्या त्याचं पुरण तयार झालेलं आहे. तर आता इथे मी तुम्हाला पुरण दाखवते. तर हे जे आहे ते आहे कमी गोडचं पुरण आणि हे जे आहे ते नॉर्मल गोड, म्हणजे थोडा जास्त गूळ आहे त्याच्यामध्ये. पुरण झाली की ती आपण डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे आपल्याला लागेल तसं आपण यूज करायचं. तर आता इथे आपण मैदा मळून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी अर्धा किलो एवढाच मैदा मळून घेणार आहे, कारण माणसं कमी आहेत, आम्ही दोघेच जण आहोत, त्याच्यामुळे 1 किलोचं जर मी मळलं तर तेवढ्या करंज्या होणार नाहीत, म्हणजे आम्हाला दोघांना होणार नाहीत असं. बाकीचं काम आवरून करायला गेलं की एकदम तेवढं पीठ मळलं की होत नाही, तर याच्यामुळे मी पहिला अर्धा किलोचाच मळलेला आहे. तर मैदा मळताना काय करायचं, मैद्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 पळी एवढं कडकडीत तेल केलं आहे आणि ते टाकलं आहे आणि हाताने मस्तपैकी पीठ चोळून घ्यायचं, जेणेकरून जे तेल आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल.
त्यानंतर मग याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपण ज्यावेळी हे पीठ मळतो त्यावेळी ते पीठ मळून आपल्याला लगेचच करंज्या करायला घ्यायच्या नाही. कमीत कमी 2 ते 3 तास तरी या पिठाला असंच भिजू द्यायचं. 4 तास 5 तास जरी भिजायला ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता हे पीठ आहे ते मी दुपारी 12 वाजता मळलेलं आहे आणि संध्याकाळी मी याच्या 6 वाजता करंज्या करायला घेतलेल्या आहेत. तर बघू शकता एवढं सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. मैद्याच्या पिठाला तसं काही होत नाही. जर गव्हाचं पीठ आपण ठेवलं तर ते पातळ होत जातं, पण मैद्याच्या पिठाला काही होत नाही. मी मस्तपैकी बंद झाकणाच्या डब्यामध्ये याला ठेवून दिलं होतं. तर आता आपल्याला करंज्या करायला घ्यायच्या आहेत, पण त्या अगोदर आपण काय करायचं, आपल्याला जे सगळं सामान लागणार आहे ते सगळं गोळा करून घ्यायचं. कारण करंजी बनवणं तर हा एक घाट घातल्यासारखं आहे. हे एकट्याचं काम नाही, याच्यासाठी 2 ते 3 माणसं ॲटलिस्ट पाहिजेच पाहिजे. तर याच्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये उठू लागू नये यासाठी आपण तयारी करून ठेवायची. तर मी इथे पोळपाट लाटणं घेतलं आहे, आपल्याला जे करंजी कटर ज्याला आपण चिरणं म्हणतो ते घेतलं आहे, तळण्यासाठी एक झारा घेतला आहे, एक अशा प्रकारची मी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मी प्लेट घातली. ती यासाठी की ज्या करंज्या आहेत त्या तळून झाल्यावरती मी याच्यावरती काढणार आहे आणि जे तेल आहे ते या प्लेटच्या खाली जाईल याच्यासाठी मी अशा पद्धतीने प्लेट ठेवली आहे. जर प्लेट ठेवली नाही तर काय होतं की खाली कढईला तेल लागतं करंज्याचं आणि त्याच्यामध्ये आपण जर दुसऱ्या करंज्या घालत राहिलो तर त्या मऊ होतात. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने प्लेट ठेवलेली आहे. त्यानंतर येथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी बड्स घातलेला आहे. हा यूज केलेला बड्स नाही आहे, नवीनच आहे. आणि या बड्सला म्हणजे एका साईडने मी अजून थोडासा एक्स्ट्रा कापूस लावून घेतला आहे. तुम्ही टूथपिक असेल किंवा दुसरी कोणती काडी वगैरे असेल त्याला कापूस लावून घेऊ शकता. करंज्यांना लावण्यासाठी मी इथे पाणीच वापरलेलं आहे, दुधाचाही वापर आपण करू शकतो. त्याचबरोबर मी अजून एक वाटी घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. ते यासाठी की ज्यावेळी आपण करंज्या कट करतो आणि त्यांचा जो एक्स्ट्रा भाग असतो तो आपण या वाटीमध्ये टाकून ठेवू शकतो, जेणेकरून ते पीठ आहे ते सुकणार नाही. पण लक्षात ठेवा, पाणी आपल्याला अगदी जास्त घ्यायचं नाही, अगदी 2 चमचे एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर येथे साईडला एक भांडं घेतलेलं आहे, मोठं भांडं, ज्याच्यामध्ये आपल्याला करंज्या ठेवायच्या आहेत. डायरेक्ट आपल्याला डब्यामध्ये करंज्या भरायच्या नाहीत, तर त्याच्यामध्ये मी असा न्यूजपेपर टाकलेला आहे. तर खाण्याच्या वस्तू ठेवण्यासाठी न्यूजपेपर वापरू नये, पण इथे करंज्या सुक्या असणार आहेत आणि त्या मी अगदी थोडा वेळच याच्यामध्ये ठेवणार आहे. नंतर थंड झाल्या की मी डब्यामध्ये भरणार आहे. तर तळून झाल्या झाल्या आपल्याला याच्यामध्ये करंज्या काढायच्या नाही, तर मगाशी जी मी तुम्हाला कढई दाखवली होती किंवा कोणतंही भांडं ज्याच्यामध्ये प्लेट टाकलेली होती तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा तळून झाल्या झाल्या काढायचं आहे आणि त्यानंतर मग ज्यावेळी आपण दुसरी बॅच त्याच्यामध्ये काढायला जाणार त्यावेळी पहिली बॅच आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर मी एक सूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पेपर घातला आहे. ते यासाठी की ज्या करंज्या भरणार आहे आणि ज्यांना मी कट करणार आहे, म्हणजे रेडी करंज्या झालेल्या आहेत ज्या तळायच्या अगोदर, त्या याच्यामध्ये ठेवणार आहे. खालची एक लाईन पूर्ण झाली की त्याच्यावरती मग हे अशा प्रकारे ओलं केलेलं कापड आहे, याला घट्ट पिळून घेतलं आहे आणि हे स्वच्छ धुतलेलं आहे. तर हे त्याच्यावरती घालायचं. त्याच्यावरतीही एक थर तयार करायचा, म्हणजे ठेवायचा करंज्यांचा, आणि उलटं परत परतून हे कापड घालायचं. हे बहुतेक जणांना माहीत असेलच. याच्यामुळे काय होतं की करंज्या सुकत नाहीत, कारण एक दोन करंज्या झाल्या की लगेचच आपण त्या तळण्यासाठी घेत नाही. याच्यामुळे तेलही वेस्ट होतं आणि तेल जास्त करपतं मुळात म्हणजे. त्याच्यामुळे अशा भरपूर प्रमाणात करंज्या झाल्या की मगच त्या आपण तळायला घ्यायच्या. त्यानंतर एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते म्हणजे आपण ज्यावेळी पारी लाटणार त्यावेळी वापरण्यासाठी. तर तांदळाचं पीठ घेतलं की काय होतं, पारी आहे ती व्यवस्थित सरकली जाते, जेवढी मैद्याच्या पिठाने सरकत नाही. त्याच्यामुळे शक्यतो तांदळाचं पीठ घ्या. तर पहिल्यांदा मी कमी गोडवाल्या करंज्या बनवणार आहे, म्हणजे मला अंदाज येईल की एक्झॅक्टली ते कशा झाल्यात ते. त्यानंतर आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी इथे तुम्हाला एक ट्रिक सांगते. पहिल्यांदा मी एक मोठा गोळा घेतला आणि बाकीचं जे शिल्लक पीठ आहे त्याला झाकून ठेवायचं. मोठा गोळा घ्यायचा आणि त्याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. आपण एक एक गोळा बनवायला गेलो की खूप टाईम होतो आणि अंदाजही आपल्याला लागत नाही. एक गोळा मोठा होतो, एक गोळा लहान होतो, याच्यामुळे ज्या करंज्या आहेत त्या लहान मोठ्या आकारामध्ये होतात. त्यापेक्षा काय करायचं, अशा पद्धतीने रोल करायचा आणि चाकूने आपल्याला जेवढ्या साईजचं पाहिजे तेवढ्या साईजचं आपल्याला कट करून घ्यायचं. पहिल्यांदा आपण असं थोडं कट करून घ्यायचं आणि अंदाज घ्यायचा गोळा करून की ओके आहे का आपल्याला तेवढी पारी करंजी. तर मला हीच साईज पाहिजे होती, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग लाटून घ्यायचं. तर बघू शकता एवढी मोठी पारी झालेली आहे आणि मी मोठीच पारी करणार आहे, कारण या ज्या करंज्या आहेत त्या माझ्या ऑर्डरच्या आहेत त्याच्यामुळे. तर या आता मी कमी गोडच्या बनवते, ज्याच्यामध्ये मी पुरणही थोडं वापरलेलं आहे, कारण त्यांची डिमांडही तशीच होती की पुरणही थोडं वापरा, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पुरण थोडं वापरलेलं आहे. पण बाकी ज्या दुसऱ्या नॉर्मल करंज्या आहेत ज्या गोडवाल्या, त्याच्यामुळे पुरण मी थोडंसं एक्स्ट्रा वापरणार आहे. तर बघू शकता करंज्यांची साईज आहे ती एवढीच होते आणि एवढी मला परफेक्ट वाटते. याच्यापेक्षा जर लहान हवे असतील तर तुम्ही लहानही करू शकता. त्यानंतर जे चिरणं असतं त्याच्या साहाय्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर गेल्या वर्षी दिवाळीमध्ये करंजीचा एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये मी करंजी कटर किंवा चिरणं किंवा साचा या कशाचाही वापर न करता करंजी कशी बनवायची फक्त ग्लास आणि चमच्याचा वापर करून, तर हे दाखवलं होतं. तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुमच्याकडे करंजी कटर, साचा असं काहीच नसेल तर ती आयडिया आहे ती यूज करून तुम्ही करंज्या बनवू शकता. त्यानंतर अशाच प्रकारे एवढ्याच साईजच्या मी सगळ्या करंज्या करून घेतल्या आणि त्या तळूनही घेतलेल्या आहेत. तर तळतानाचा मी व्हिडिओ केला नाही, कारण माझ्या मोबाईलची बॅटरीही लो झाली होती आणि रात्री उशीरही झाला होता, त्याच्यामुळे तळून झाल्यावरती डायरेक्ट मी तुम्हाला दाखवल्या. तर बघू शकता आपल्याला तळताना देखील अति जास्त प्रमाणात यांना लालसर करायचं नाही.
अगदी थोडंसं लालसर झालं की आपल्याला या करंज्या काढायच्या आहेत, कारण या करंज्या आपण ज्यावेळी गरमागरम काढतो त्यावेळी त्याच्यामध्ये कुकिंग प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे ते गरम तेलामुळे अजून जास्त भाजले जातात. आणि मैदा असा आहे जो की लवकर फ्राय केला जातो, त्याच्यामुळे तो अंदाज घेऊन आपल्याला या फ्राय करायच्या आहेत. तर आता जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं त्या प्रमाणामध्ये माझ्या करंज्या झालेल्या आहेत 152 आणि अगदी थोडासा मैदा माझा साईडला राहिलेला आहे, म्हणजे 4-5 चपात्या जेवढ्या होतील तेवढा मैदा माझा साईडला राहिलेला आहे, शिल्लक राहिलेला आहे. बाकी 150च आपण म्हणूया, 150 करंज्या बरोबर या पुरणामध्ये आणि मैद्यामध्ये झालेल्या आहेत. तर मी परफेक्ट प्रमाण सांगितलंच आहे, त्यामुळे तुमच्या एरियानुसार तुम्ही या वस्तूंची किंमत काढून आणि तुमची मेहनत काढून एका करंजीची किंमत ठरवू शकता. तर कसा वाटला आजचा तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.